हॅलो एव्हरीवन, मी मीना तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठापासून आठवडाभर टिकतील असे मोदक. तर एकदम टेस्टी असे कमी साहित्यामध्ये हे मोदक बनतात. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर यासाठी मी अर्धा किलो पीठ घेतलेलं आहे, वजनाने म्हणाल तर पाचशे ग्राम आणि दोनशे पन्नास ग्राम गूळ घेतलेला आहे आणि दीडशे ग्राम मिल्क पावडर, दोन चमचे खसखस, अर्धा चमचा वेलची पावडर, बदाम आणि पिस्त्याचे काप घेतलेले आहे, पाव किलो म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम तूप घेतलेलं आहे. तर चला आता आपण हे तर मोदक बनवण्यास आपण सुरुवात करूया. तर सुरुवातीला मी दोन चमचे तूप कढईमध्ये घालून घेतलेलं आहे. सर्वप्रथम आपण बदाम आणि पिस्त्याचे काप भाजून घेऊया. हे चांगले भाजून झाले की यामध्ये आपण खसखस घालून घेऊया आणि हे तिघही आपण एकत्र भाजून घेऊया. अगोदर बदाम पिस्त्याचे काप भाजल्यामुळे खसखस आपण शेवटला घातली आहे, कारण ती जास्त करपणार नाही आणि एकदम योग्य प्रमाणात भाजली जाईल. तर बघू शकता छानपैकी खसखस पण आपली भाजली गेली. आता आपण हे काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी ठेवूया. आणि त्याच कढईमध्ये आता आपण थोडं थोडं करून तूप घालून घ्यायचं आहे. तर मी दोन ते तीन चमचे तूप घालून घेतलं आणि आता यामध्ये आपल्याला पीठ घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला पीठ हे जास्त दिसतं, पण नंतर ते भाजताना आपण कमी कमी होत जातं आणि एकदम कमी पीठ होतं. तर थोडं थोडं तूप घालून आपल्याला हे पीठ चांगलं भाजून घ्यायचं आहे आणि एकदम खमंग वास सुटेपर्यंत आपल्याला हे भाजायचं, जराही कच्चं ठेवायचं नाही. तर बघू शकता थोडं थोडं तूप घालून मी हे पीठ छानपैकी भाजून घेतलेलं आहे आणि हे पीठ भाजत असताना एकदम खमंग असा घमघमाट सुटलेला आहे. तर सगळं तूप यामध्ये घालून आपण हे पीठ चांगलं भाजून घेतलेलं आहे. जे दो एक दोन चमचे तूप उरलं ते पण मी यामध्ये घालून घेणार आहे. तर आता पीठ आपलं छानपैकी भाजून झालं आहे. आता यामध्ये आपल्याला हे मिल्क पावडर घालून घ्यायचे आहे. तर गॅस मी एकदम कमी केला. आता यामध्ये मिल्क पावडर घालून एकदम व्यवस्थित असे हे मिक्स करून घ्यायचं आहे. याच्या गाठी होऊ द्यायच्या नाही. तर आता आपण हे मिक्स करून घेऊया. तर एकदम छानपैकी आणि एकदम स्मूथली असं हे आपली मिल्क पावडर पिठामध्ये छान मिक्स झालेली आहे. आता हे आपण काढून घेऊया आणि तूप बघू शकता एक चमचा उरलेला आहे, तर ते मी गूळ गरम करताना वापरणार आहे. तर पीठ हे एका प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर त्याच कढईमध्ये गूळ घालून घेतला आणि गुळामध्ये आता उरलेलं तूप मी घालून घेतलेलं आहे. आता हे गूळ आपल्याला याचा पाक न बनवता फक्त आपल्याला हा गूळ वितळवून घ्यायचा आहे. तर चला आता गूळ वितळेपर्यंत आपण हा मिक्स करत राहूया आणि कंटिन्यू मिक्स करत राहायचा आहे. तर चला गूळ छानपैकी आपला मिक्स झालेला आहे. आता यामध्ये आपण भाजून घेतलेलं पीठ घालून घेऊया. तर बघू शकता छानपैकी गूळ वितळला आहे. तर यामध्ये तुपामध्ये भाजून घेतलेलं पीठ घालून घेऊया आणि लगेचच आपल्याला बदाम पिस्ता आणि खसखस घालून घ्यायचे आहे. त्यानंतर आता हे आपण एकदम एकजीव करून घेऊया.
तर हे मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तर आता हे मिक्स करताना बघू शकता गॅसची फ्लेम मी एकदम कमी केली आहे. तर हे थोडं मिक्स झाल्यानंतर आपल्याला यामध्ये वेलची पावडर घालून घ्यायची आणि आता हे एकदम चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे वेलची ही सगळ्या पिठाला व्यवस्थित लागली जाईल. तर चला आता हे मिक्स करून घेऊया. तर एकदम टेस्टी असे मोदक बनतात. तर तुम्ही हे आठ ते पंधरा दिवस ठेवले तरीही खराब होत नाही. तर आपलं पीठ बघू शकता एकदम मिश्रण छानपैकी मिक्स झालेलं आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि हे प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आता हे मिश्रण प्लेटमध्ये काढल्यावर थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे, कारण आपण गरम गरम बनवायला गेलो तर हाताला चटके लागतील. तर थोडंसं कोमट झाल्यानंतर मी साच्याला थोडंसं तूप लावून घेतलं आणि तिन्ही भागांमध्ये थोडं थोडं दाबून असं मिश्रण अगोदर लावून घ्यायचं, त्यामुळे कळ्या या खूप सुंदर येतात आणि मोदक एकदम आकर्षक बनतात. तर बघू शकता मी कसं मिश्रण यावर लावून आणि दाबून घेतलेलं आहे. आता आपण हा साचा बंद करूया. तर आता आपण हा साचा बंद केल्यावर पुन्हा आपण एकदम छानपैकी यामध्ये मिश्रण भरून घेऊया. तर बघू शकता आता हे थोडं थोडं करून दाब दाबत दाबतच आपल्याला हे मिश्रण भरायचं आहे, म्हणजे मोदक कुठेही आतमध्ये पोकळ राहता कामा नये. तर आता असं करून पूर्ण सा साचा मी छानपैकी भरून घेतलेला आहे. तर आता मी हा मोदक तुम्हाला काढून दाखवते. एकदम सुंदर पद्धतीने आणि आकर्षक असे टिकाऊ मोदक तयार होतात. तर बघू शकता एकदम छानपैकी मोदक तयार झालेला आहे. तर असे सगळे मोदक करून घेतलेले आहे. तर आजची मोदकाची रेसिपी कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. तर आपण हे सगळे मोदक तयार करून घेतलेले आहे. तर बघू शकता, तर लाईक जरूर करा.